ऑपरेशन सिंदूरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य हे निषेधार्ह आणि सैन्याचा अपमान करणारं असून ही चिंताजनक बाब असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. काँग्रेसला देशप्रेम नाही, केवळ पाकिस्तान प्रेम आहे हे या वक्तव्यावरून दिसून येतं असं सांगत पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांना जनता त्यांची जागा दाखवून देईल असं शिंदे म्हणाले.
पहलगामच्या आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर पुसण्याचं पाप केलं पहलगाममध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी आणि याचा संपूर्ण जगभराने निषेध केला. आणि लष्करी जवानांनी उत्तर दिल्यानंतर अशा प्रकारचं वक्तव्य काँग्रेसकडून होतंय ही खरं म्हणजे हे चिंताजनक बाब आहे, ही दुर्दैवी बाब आहे, ही देशविघातक बाब आहे. हे देशप्रेम नाही, हे पाकिस्तान प्रेम त्यांचं उतू चाललेलं आहे. आणि म्हणून पाकिस्तानमध्ये देखील या सर्व नेत्यांनी काँग्रेसच्या बोललेल्या हेडलाईन झाल्या आणि म्हणून पाकिस्तानी बोली बोलणाऱ्यांना हिंदुस्थानची जनता माफ करणार नाही, बिलकुल त्यांना सोडणार नाही, त्यांची जागा त्यांना दाखवणार. आणि म्हणून काँग्रेसचे जे जे कोणी नेते आहेत ते देखील यापूर्वी देखील राहुल गांधी यांनी देखील या पहलगामच्या हल्ल्याच्या विरोधामध्ये ते आपल्या लष्करी जवानांनी केलेला अटॅक त्याचा हिशोब विचारता, किती ड्रोन पडले, किती विमानं गेली, किती तास युद्ध थांबलं. अरे त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं. काँग्रेसच्या जमान्यामध्ये कधी असं झालं नाही, त्यांनी त्यावेळेस ते धोरण घेतलं नाही, एक त्यावेळेस देखील मतांचं राजकारण केलं आणि म्हणून मी त्यांचा निषेध करतो.
राज्यातील गड किल्ल्यांसोबतच संरक्षण